आता बातमी आहे टोमॅटो पिकाच्या नुकसानीची. गेल्या आठवडाभरापासून शेतकऱ्यांचा संप सुरू आहे. मात्र या संपाचा फटका मोठ्या प्रमाणात उत्पादकांना बसलाय. आधीच शेतीमालाला बाजारभाव नसल्यामुळे बळीराजाचे कंबरडे मोडले आहे. त्यातच संप काळात शेतीमाल न काढता शेतातच राहिल्याने शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलाय. येडगाव परिसरात मोठ्या प्रमाणात टोमॅटोचे पीक घेतले जाते. येथील शेतकरी मात्र या संपात होरपळून निघालाय. टोमॅटोचे मोठे नुकसान झाल्याने लाखो रुपयांचा फटका बळीराजाला बसलाय. आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी यांचा हा आढावा पाहूयात.
एकर सव्वा एकरमध्ये शंभर ते सव्वाशे दीडशे कॅरेट निघेल. निम्माच बाग तोडून झाला आहे. शंभर कॅरेट आता भरून मोकळे झाले, भरून तयार झालेले असताना माणसं पाच सहा सात आठ माणसं आणलेले आहेत कामाला, तर त्यांची मजुरी एक प्रत्येकी एका माणसाला दोनशे रुपये रो- हजेरीप्रमाणे पैसे द्यावे लागतात आणि सात माणसांचे चौदाशे रुपये, वाहणाराचे वाहणाराचे तीनशे रुपये, असे सतराशे रुपये, गाडी भाडं कॅरेटला पंधरा रुपये, शंभर कॅरेटचे पंधराशे रुपये आणि टोमॅटोचे तेवढे पैसे होणार सुद्धा नाही मार्केटमध्ये. अशी आज परिस्थिती झालेली आहे मार्केट मार्केटमध्ये.
तुमचं तुमचं किती एकर बाग आहे?
एक सव्वा एकर बाग आहे.
मग गेल्या पाच दिवसापासून तुमचं पर डे किती नुकसान झालं असेल?
एक लाख रुपयाचे नुकसान झालेले आहे पाच ते सात दिवसात. किमान आमचं भांडवल निघून आम्हाला काहीतरी दोन रुपये मिळाले असते. संपाचं फलित आमच्या दृष्टीने काहीच झालेलं नाही. संप संपाचं फलित झालेलं आहे ते व्यापारी
म्हणजे संप करून काही पदरात पण पडलं नाही आणि मालाचं पण नुकसान झालं.
पडलेलं नाही आणि नुकसान झालेलं आहे, ते पण नाही घडले आणि काहीच नाही.
म्हणजे चार रुपये झाले असते ते पण नाही झाले.
याचा फायदा कोणालाच झाला नाही, फक्त झाला असेल तो व्यापाऱ्यांना झालेला आहे. ज्यांनी गाड्या गेल्या कोणाच्या चोर बाजाराने चोर मार्ग मार्गाने त्यांना जो फायदा झाला तोच झाला असेल त्यांना.
किती वेळा फेकून दिले?
का दोन वेळा तोडून असे फेकून दिले, नाही तर हे राहिले सुद्धा नसते बघायला आज.
किती कॅरेट?
मग शंभर दीडशे कॅरेट फेकून दिलाय. मग आज दोनशे अडीचशे कॅरेट भरून अजून तीस पस्तीस सऱ्या राहिल्या तोडायच्या.
टोमॅटोच्या आत्ता चालू असलेल्या हंगामामध्ये शेतकऱ्यांचं बरंच असं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मार्केट कमिटीचा जो निर्णय झाला बंदीचा, त्याच्यामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे. सगळं सर्व टोमॅटो ही लाल होऊन गेलेली आहे, तोडायच्या बाहेर गेलेली आहे. त्याच्यामुळं शेतकरी आता वंचित झालेला आहे. आधीच कर्जमाफी ह्या मुद्द्यावर सरकारने जो जोर लावून धरला आहे, त्याच्यामुळं तर श सरकार तर काय अजून कर्जमाफीच्या माग मार्गावर तर नाही आहे, पण शेतकऱ्यांनी जो माल लावला होता त्याला बाजारभाव तर पहिल्यापासूनच नाही आणि त्याच्यात आता जे आठ दिवस संपाचं चाललं होतं त्याच्यात आणखी नुकसान झालेली आहे. टोमॅटो एवढी तुंबलेली आहे मार्केटमध्ये, प्रचंड गर्दी, त्याच्यामुळे टोमॅटोला भावसुद्धा नाही आणि आता तोडायच्या बाहेर गेलेली टोमॅटो ही. आता शेतकरी करणार तरी काय याचं? आता नुकसान जर बघायला गेलं तर तसं नव्याण्णव टक्के नुकसान आहे. मार्केटमध्ये जरी गेले व्यापारी ते घेतच नाही.
व्यापारी घ्यायला मागत नाही,
लाल टोमॅटोमुळं व्यापारी आतमध्ये मार्केटमध्ये गाडी गेली तरी घेत नाही. आता ती टोमॅटो शंभर रुपयाचं जरी मार्केट असलं तरी आता मार्केटमध्ये तीस आणि चाळीस रुपये या द्यायला लागतात. मग कमीत कमी कॅरेट मागं साठ रुपये शेतकऱ्याचा लॉस झालेला आहे.
मजुरी खर्च
नाही, हे जे टोमॅटो आहेत, मग ह्या टोमॅटोवर प्रक्रिया करणारा उद्योग व्हायला पाहिजे किंवा काय वाटतं तुम्हाला?
झाला पाहिजे ना. अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या मालाचे काहीतरी हे झाले पाहिजे तर शेतकरी कुठंतरी टिकल, नाहीतर जर असं जर चालू राहिलं तर शेतकरी संपल्यात जमा आहे.
रिसोर्स पाहिजे.
आता शेतकरी तसं पाहायला गेलं तर एकरी दीड दीड लाख रुपये भांडवल आहे आणि बघायला गेलं तर आता शंभर रुपयाने तुम्ही बघा काय भांडवल भांडवल सुद्धा निघणार नाही. शेतकऱ्यांनी जेवढे पैसे घातलेले आहेत तेवढे त्याच्या बोकंडीचे, ते काही त्याच्यात फिटणार नाही. खता औषधवाले दुकानदार शेतकऱ्याला सारखे फोन करतात.
गेली पाच दिवस संप चालू आहे. आज शेतकऱ्यांचं एकरी तीन ते चार लाखाचं नुकसान झालेलं आहे आणि आज शेतकऱ्यांनी जगायचं कसं? त्यातल्या त्यात मुख्यमंत्री साहेब म्हणतात आहे की कर्जमाफी नाही देणार आहे, मग कसं काय करायचं शेतकऱ्यांनी?
आज संपाचा सातवा दिवस आहे.
आज दर आज संपाचा सातवा दिवस आहे त्यातल्या त्यात आणि ना आज आहे ना आज खाली सत्तर येडगाव आज जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्याचे अडीच ते तीन एकर टोमॅटो आहेत.
येडगाव परिसरामध्ये किती एकर टोमॅटो केले जातात? किती हेक्टर क्षेत्रामध्ये असतील?
अशी जवळजवळ शंभर दोनशे हेक्टर क्षेत्र असेल जवळ प्रत्येक सहाशे एकर.
म्हणजे जवळजवळ सहाशे एकर टोमॅटो आहेत, टोमॅटो सुरू झालेले आहेत.
हा आहेत. हां हां
एकंदरीत या परिसरामध्ये किती रुपयाचं नुकसान झालं असेल?
आज एकंदरीत हिशोब केला तर आज एक दिवसाला तीस ते चाळीस लाखाचं नुकसान आहे. चौदा नंबरपासून तर कैलासनगरपर्यंत जवळ तीस ते चाळीस लाखाचं नुकसान आहे. तर आज सात दिवसाचा हिशोब केल्यानंतर जवळजवळ तीन दोन ते तीन कोटीचं नुकसान झालेलं आहे येडगावच्या शेतकऱ्यांचं. त्यातल्या आज नेमके येडगावच्या लोकांचे टोमॅटो चालू झालेले आहेत, भर थोडे चालू झालेले आहेत आणि आज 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 रीतीला आजचं मार्केट आहे जवळजवळ सत्तरपासून फक्त शंभर रुपये, खाली सत्तर ते शंभर रुपये मार्केट आहे.
टोमॅटो आता बाजार बघ, आता काय बाजार काय म्हणजे तोडणी खर्च पण भागत नाही.
हां, दोन्ही खर्च मागत आहे, मजुरी फिटत नाही, काय नाही काय नाही. आज शेत त्याला कांद्याला मार्केट कमी आहे. कांद्याला आज पा आज इतके दिवस कांदे काढून वावरात पडलेले आहेत, आरणी भिजलेले आहेत आणि फक्त आज पाचच रुपये मार्केट आहे, पाच रुपये किलो खाली.